Audio Jungle.
मला शुद्ध करत असताना कशा तऱ्हेने शुद्ध करायला पाहिजे? इफिसकरांचं पत्र पाचवा अध्याय सव्वीसाव्या वचनामध्ये आम्हाला स्पष्ट पाहायला मिळतं की त्यांनी वचनरूपी जलस्नानाने मला शुद्ध केलेलं आहे. आणि म्हणून त्याचं वचन आम्ही रोज आणि रोज वाचणं ही गरजेची बाब आहे. मला जर स्वतःला शुद्ध करायचंय, मला जर पापापासून दूर ठेवायचं आहे, मला अधिक आणि अधिक ख्रिस्ताच्या जवळ जायचं आहे, तर मी देवाच्या वचनामध्ये रममाण झालं पाहिजे. देवाचं वचन मी रोज आणि रोज वाचलं पाहिजे, रोज वाचलं पाहिजे. या, याप्रमाणे आम्ही रोज जेवण करतो. आज किती जण या ठिकाणी आहेत नाश्ता करून आलेले आहेत? सर्वजण नाश्ता करून आले नाही का? आता नंतर चर्च सुटल्यानंतर आपण घरी जाणार आणि बिर्याणीची वाट पाहणार. मग बिर्याणी आहे, संध्याकाळी जेवण आहे. आपण रोज तीन वेळेस जेवण करतो नाही का? जर एखाद्या दिवशी मी जेवण केलं नाही तर मला काही होणार नाही का? तेवढं. दुसऱ्या दिवशी मी जेवण केलं नाही तरी मला थोडंसं काय होणार. तिसऱ्या दिवशी मी जेवण केलं नाही तर थोडा थकवा आल्यासारखं वाटेल. चौथ्या दिवशी मग जेवण मी केलं नाही तर अधिक गळ्यासारखं वाटेल. पाचव्या दिवशी जेवण केलं नाही तर मला काही काम करावं असं वाटणार नाही. आणि सहाव्या दिवशी मी जेवण केलं नाही तर कदाचित तुम्ही मला उचलून मेडिकलमध्ये घेऊन जाणार, घाटीला ऍडमिट करणार, अशक्तपणा मला सलाईन देतात नाही का? हीच गोष्ट आध्यात्मिक जीवनात अन्नाची आवश्यकता आहे. तशा तऱ्हेने आध्यात्मिक जीवनाला सुद्धा अन्नाची गरज आहे. आणि ते अन्न म्हणजे कोणतं? तर ते अन्न म्हणजे देवाचं वचन. आणि म्हणूनच ख्रिस्ताची परीक्षा होत असताना त्या ठिकाणी ख्रिस्त म्हणतो, मनुष्य केवळ भाकरीनेच नव्हे तर देवाच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. आणि म्हणून प्रियांनो, या ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याच्या वेळेपर्यंत आम्ही देवाच्या वचनामध्ये आमच्या जीवनाचं, आध्यात्मिक जीवनाचं पोषण करण्याची गरज आहे. आणि त्याद्वारे आम्हाला स्वच्छता, शुद्धता आहे. दुसरी गोष्ट माखन म्हटलेलं आहे. माखन म्हणजे अनंत किंवा त्यामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की पवित्र आत्म्याने भरणं. आणि फिलिप्पैकरांच्या पत्रामध्ये आम्हाला ते पाहायला मिळते की तुम्ही आत्म्याने भरा. ही दुसरी गोष्ट तिथं सांगितली की स्वतः स्वतःची स्वच्छता करा. स्वच्छ केल्यानंतर परत आपल्याला पवित्र आत्म्याने भरणं. आणि तिसरी गोष्ट तिथं सांगितली की चांगली वस्त्र नेस, चांगले कपडे घालून जा, फाटके तुटके कपडे घालून जाऊ नकोस. आणि बायबलमध्ये आम्हाला पाहायला मिळतं की चांगली कपडे कोणती, चांगली वस्त्र कोणती आहेत ते यशयाच्या एकसष्टाव्या अध्यायामध्ये दहाव्या वचनात आम्हाला पाहायला मिळतं की त्यांनी तारणाची वस्त्र आणि नीतिमत्वाची वस्त्र आम्हाला नेसवलेली आहेत.
आणि जेव्हा आम्हाला ख्रिस्ताच्या समोर जायचे, ती तारणाची वस्त्र, नीतिमत्वाची वस्त्र जोपर्यंत आम्ही परिधान करणार नाही तोपर्यंत आम्हाला स्वर्गाच्या राज्यामध्ये. आणि एक विवाहाचा दाखला आम्हाला पाहायला मिळतो, मेजवानीचा दाखला. जे ड्रेस कोड घालून आलेले नाही त्यांना त्या मालकाने सांगितलं यांना बाहेर काढा, कारण हे ड्रेस घालून आलेले नाही. लग्नाचा कप सोहळा होय प्रियांनो, आम्हाला ख्रिस्ताच्या लग्नाच्या सोहळ्यामध्ये सामील होण्यास आहे आणि वस्त्र घालण्याची गरज आहे. आणि ह्या गोष्टी करत तेव्हाच आम्हाला ख्रिस्ताच्या सामोरं जावं लागेल. तयार करा, गाफील राहू नका प्रियांनो, गाफील राहू नका, कारण ख्रिस्त येणार आहे. पण तो तुम्हाला आणि मला माहिती नाही ख्रिस्त कधी येणार आहे. ख्रिस्त म्हणतो मला स्वतःलाही माहिती नाही, पण ख्रिस्त येणार आहे. आणि म्हणून आम्ही रोज रोज त्याची वाट पाहत राहणार. आणि म्हणून यासाठी आम्हाला दहा कुमारीचा दाखला दिलेला आहे. दहा कुमारीचा दाखला आम्ही सदैव तयार राहतो. ख्रिस्त केव्हा या नवीन वर्षामध्ये अनेक निश्चयापैकी, अनेक निर्णयापैकी आम्ही हा निश्चय केला पाहिजे, हा निर्णय घेतला पाहिजे की या नवीन वर्षामध्ये मी अधिक अधिक ख्रिस्ताच्या जवळ येईल आणि जी ख्रिस्ताने जी वस्त्र दिलेली ते वस्त्र मी परिधान करेन. या नवीन वर्षाची सुरुवात अशा तऱ्हेने आम्ही करावी. ख्रिस्ताचा उद्देश तारणाला तो उद्देश जाणून घेत जावा, आध्यात्मिक जीवनाची वाढ करीत जावी, सामाजिक जीवनाचा आम्ही विचार करावा आणि ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाची तयारी आम्ही करावी. परमेश्वर करो तुम्हाला तो अधिक आणि अधिक आशीर्वाद देव आणि या सर्व गोष्टीची पवित्र आत्म्याच्या द्वारे तो तुम्हाला तुमच्या अंतःकरणाशी बोलो. आणि ख्राईस्ट चर्च ही एक मंडळी, देवाने निवडलेली मंडळी, देवाने वेगळी केलेली मंडळी, एका उद्देशासाठी नेमलेली मंडळी, तारण पावलेल्या लोकांचा समूह, या ख्रिस्ताने मंडळीचं गौरव करावं ही प्रभूचरणी प्रार्थना. आणि परत एकदा मी बिशप साहेबांचे आणि पाल साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला देवाच्या वचनाची सेवा करण्याची संधी दिली. धन्यवाद.
धन्यवाद पाळक साहेब, सुंदरशा संदेशाबद्दल आम्ही सर्व आपले अत्यंत आभारी आहोत. देवबाप आपली सेवा परिवार आशीर्वादित करो अशी प्रभूचरणी प्रार्थना आहे. आपण आपली अर्पणे आदराने व सद्भयाने प्रभूला सादर करूया. आपण सर्वजण उठून उभे राहूया. भक्ती.